नमस्कार मित्रांनो, village fish hunting या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळी पाऊस लवकरच गेला होता कास्टिंगला, तर त्यांनी मला फोन केला घरी का मासा लागले, हे इकडे एक व्हिडिओ बनवायला. आता मासा काढताना तर व्हिडिओ नाही होणार, पण तुम्हाला दाखवतो मी पोचलो लोकेशन जिथं गेले तिथे मोठा मासा कारले त्यांनी. आता घरी फोन केला म्हणजे मोठाच असणार, तो सांगतो छोटा आहे 2-3 किलोचा, पण आता जाऊन बघू आपण किती मोठा आहे. हा बघा, कास्टिंग करता अजून एक मासा कारले पण ना, कास्टिंग पण करते. तर बघू आता ते मोठा आहे. ही इथं बॅग आहे. कुठे आहे मासा?
कसा कामगार रे तू, तिकडे काय गेलता एवढ्या लांब?
बाबा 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 ना मना सांगतो 2-3 किलोचा मासा आहे. या काय आहे?
एवढा आवाज येतो तरी येत नाही आला नाही.
बाबा बघू बाहेर काढूया, घरी जाऊ चल आता मुकात, एवढ्या दिवसातले लागले.
नाही.
तू मोठा हत्यार कारले आज, फुल खुश आहे. घरीच आता ना मग डायरेक्ट व्हिडिओ बनवायची होती. बघू म्हणा ह्या करू दे, या पकडे आईला घेतला तरी कसा काय तुम्ही एकट्याने?
एकट्याला एवढा मोठा आहे का तो?
अरे म्हणजे आता सध्या मोठाच आहे ना, सीझन आहे का आता, अजून मासं व्यवस्थित लागत पण नाही. नशीब तुम्ही बॅग आणलेली, पेपर सगळं आणलेस. घरी निघतं का आता मग लगेच?
मग बस झाला ना.
बेकार हत्यार कारलेस. थांब इकडे येऊ दे, जिवंतच आहे पूर्ण जिवंत आहे.
करायला घे. जबरदस्ती ना एक तर हैराणी गेलती आणि
हा रंगशीत आणला काय तुम्ही?
हैराणी गेलती ना काय.
ते कसं इकडं खेळवाला पण एकतर मासा आता तर झालं चॅप्टर, त्यांना माहिती चम्मच चम्मच व मा खेचीत चालवले घुसताना लगेच. आला लिप ग्रिपर पण खोललं नाही.
मोरीला लेब कर बंद.
अब्बा थोडा लांब तर बघा कसा आहे मित्रांनो, एक नंबर. घरी निघायचा का आता?
मग.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खेळत नाही आता, निघता सकाळूच आला होता ना, सकाळूच काम कारले. खतरनाक साईज, एक नंबर. चल निघू, बस झाला आता.